नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया मराठी व्याकरण या विषयावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरे जी अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका या परीक्षेमध्ये विचारण्यात येतात आणि ही प्रश्नोत्तरे अतिशय महत्त्वाची आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब कराल, लाईक कराल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आपला आजचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, कर्तव्य परांगमुख म्हणजे? तर ऑप्शन आहे अ कर्तव्याकडे पाठ फिरवणारा, ब मनापासून कर्तव्य करणारा, क कर्तव्यात तत्पर असणारा, ड कर्तव्यात तत्पर नसणारा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, कर्तव्याकडे पाठ फिरविणारा. कर्तव्य परांगमुख म्हणजे कर्तव्याकडे पाठ फिरविणारा. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, खाली दिलेल्या शब्दसमूहापैकी एक शब्द लिहा. समाजाची सेवा करणारा. तर ऑप्शन आहे अ ग्रामसेवक, ब सामाजिक, क समाजसेवक, ड समाजवादी. तर उत्तर आहे ऑप्शन क समाजसेवक. समाजाची सेवा करणारा समाजसेवक. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, ज्याला आकार नाही या अर्थाचा शब्द ओळखा. ऑप्शन आहे अ शून्याकार, ब निराकार, क आकार, ड सर्पाकार. तर उत्तर होईल ब निराकार. ज्याला आकार नाही तो निराकार. मित्रांनो, या प्रकारचे प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये विचारण्यात येतात, तरी तुम्ही माझ्यासोबत सोबत कॉमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न कराल. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, पतीचा भाऊ या शब्द समूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता? तर ऑप्शन आहे अ मेहुणा, ब साडू, क दीर, ड नवरदेव. तर या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क दीर. पतीचा भाऊ म्हणजे दीर. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, इमारतीचा दगड घडविणारा या शब्दासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता? तर ऑप्शन आहे अ गवंडी, ब कारागीर, क ठेकेदार, ड पाथरवट. तर इमारतीचा दगड कोण घडवतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ड पाथरवट. कारण इथे इमारतीचा दगड घडविणारा असे या प्रश्नात विचारलेले आहे, त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर होईल पाथरवट.
आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. खालील शब्द समूहासाठी योग्य शब्द निवडा. केलेला उपकार जो जाणत नाही असा. तर अ कृतज्ञ, ब कृतघ्न, क निरीच्छ, ड कर्मयोगी. तर उत्तर आहे ऑप्शन ब कृतज्ञ. केलेला उपकार जो जाणत नाही असा कृतज्ञ, म्हणजे आपले उत्तर होईल ऑप्शन ब. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. इच्छिलेली वस्तू देणारे झाड या शब्द समूहासाठी योग्य शब्द निवडा. तर ऑप्शन आहे अ कामधेनू, ब चिंतामणी, क देवगाय, ड कल्पवृक्ष. तर या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन ड कल्पवृक्ष. इच्छिलेली वस्तू देणारे झाड म्हणजेच कल्पवृक्ष. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. अधांतरी लोंबकळणारा या शब्द समूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. तर ऑप्शन आहे अ त्रिशंकू, ब अंतराळ, क पृथ्वी, ड स्वर्ग. तर अधांतरी लोंबकळणारा म्हणजे त्रिशंकू. तर आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन अ त्रिशंकू. अधांतरी लोंबकळणारा त्रिशंकू. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक नऊ. गाडीच्या चाकांनी पडलेला रस्ता या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. तर ऑप्शन आहे अ चाकोरी, ब चकती, क चक्रांकित, ड मळवाट. तर या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन अ चाकोरी. गाडीच्या चाकांनी पडलेला रस्ता म्हणजे चाकोरी. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब कराल आणि व्हिडिओला शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. खालील शब्दापैकी इतरांच्या आधारावर जगणारा या शब्दसमूहातील शब्द. ऑप्शन आहे अ आश्रित, ब निराधार, क भागीदार, ड आधारलेला. तर इतरांच्या आधारावर जगणारा म्हणजेच कोण? तर आश्रित. या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन अ आश्रित. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. भरपूर वर्षे जगणारा या शब्दसमूहासाठी खाली दिलेला योग्य शब्द निवडा.
तर ऑप्शन आहे अ अमर, ब शतायुषी, क चिरंजीव, ड दीर्घायुषी. तर भरपूर वर्षे जगणारा म्हणजे कोण? तर उत्तर आहे ऑप्शन ड दीर्घायुषी. भरपूर वर्षे जगणारा दीर्घायुषी. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. खालील शब्दापैकी वर्तमानपत्रासाठी बातमी देणारा या शब्दसमूहासाठी एक शब्द कोणता? तर ऑप्शन आहे अ संपादक, ब बातमीदार, क वृत्तपत्र संपादक, ड पत्रकार. तर वर्तमानपत्रासाठी बातमी देणारा बातमीदार. तर या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन ब बातमीदार. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. सोयरीक या शब्दासाठी योग्य शब्दसमूह निवडा. तर ऑप्शन आहे अ विवाह बंधनामुळे दोन कुटुंबात निर्माण झालेले नाव, ब सासरचे नातेवाईक लोक, क सोयीचे असणारे, ड सोय करणारे लोक. तर उत्तर आहे ऑप्शन अ विवाह बंधनामुळे दोन कुटुंबात निर्माण झालेले नाव म्हणजेच सोयरीक. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. कष्ट करणारे या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. तर ऑप्शन आहे अ कामगार, ब कष्टकरी, क कामकरी, ड नोकर. तर कष्ट करणारे कोण? तर कष्टकरी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन ब कष्टकरी. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. तर ऑप्शन दिलेले आहेत अ एकचित्त, ब एकाग्र, क कुशाग्र, ड अष्टावधानी. अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा. तर उत्तर आहे ऑप्शन ड अष्टावधानी. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.